नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
रूकडी तालुका हातकणंगले येथील संभाजीराव माने गर्ल्स स्कूलच्या प्रांगणात रविवार दिनांक एकवीस रोजी एक वेगळाच भावनिक क्षण अनुभवायला मिळाला. सन दोन हजार आठ नऊमध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थिनी सतरा वर्षानंतर पुन्हा एकत्र आल्या आणि शाळेच्या आठवणींनी जणू काळ थांबवून टाकला. अध्यक्षस्थानी सौ एन पी निकम होत्या. या गेट टुगेदर कार्यक्रमात एकूण अडतीस मुली सहभागी झाल्या होत्या. कधीकाळी एकाच बाकावर बसलेल्या, एकत्र हसलेल्या, रडलेल्या मैत्रिणी आज वेगवेगळ्या वाटांवर गेल्या असल्या तरी त्या दिवशी पुन्हा एकमेकींच्या मिठीत हरवून गेल्या. डोळ्यातून ओघळणारे आनंदाश्रू आणि ओठांवर उमटलेले हसू हेच त्यांच्या स्नेह मेळाव्याचे खरे सौंदर्य होते. या हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे आयोजन मेघा गायकवाड यांनी केले असून त्यांना भाग्यश्री वन्नुरे व त्यांच्या मैत्रिणींनी मनापासून साथ दिली. यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना निकम मॅडम यांनी शाळेचे ऋणानुबंध कायम जपून ठेवा आणि मैत्रिणींच्या सोबत असणारा संपर्क कायम ठेवून सुखदुःखाची देवाणघेवाण करत राहा, सतत हसत राहा, थोरा मोठ्यांचा आदर करा आणि विशेषतः सासू सासऱ्यांना सांभाळा हा सल्ला उपस्थित मुलींना दिला. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन आदरणीय विजय शिनगारे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी विद्यालयाच्या प्राचार्य सौ एन पी निकम, सौ सुरैया मुजावर, माजी मुख्याध्यापक विजय नरसुडे, मुरलीधर धोत्रे, धनाजी माने, संभाजी भोसले, संतोष माने, अर्चना सुतार यांची उपस्थिती विद्यार्थिनींसाठी विशेष भावनिक क्षण ठरली. गुरुशिष्य नात्याची ऊब पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. शिक्षकांनी विद्यार्थिनींना मोलाचे मार्गदर्शन करत त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेची घंटा वाजवून करण्यात आली आणि क्षणातच सर्वजणी पुन्हा विद्यार्थिनी बनल्या. शिवाजी नरसुडे यांनी आपल्या ओळखीच्या शैलीत राष्ट्रगीत, प्रतिज्ञा व प्रार्थना विद्यार्थिनींकडून करून घेतली. स्वागत व प्रास्ताविक मीनाक्षी निकम यांनी केले. यावेळी मुलींमध्ये विशाखा लोखंडे, ज्योती लोखंडे, मेघा गायकवाड, भाग्यश्री सुतार, बानू मुल्ला, पूजा एकुंडे, पल्लवी मुरुमकर, शुभांगी कोळी, सुप्रिया कांबळे, भाग्यश्री सुतार, अनुप्रता लंबू, हर्षाली साठे, पूजा कोळी, प्रियंका कोळी, पूनम कोळी, प्राजक्ता चौगले, बानू मुल्ला, निशा कांबळे, लिशा खाबडे, ज्योती कांबळे, धनश्री वटकर, स्वाती खोत, स्वाती देसाई, मीनल अपराध यावेळी उपस्थित होत्या. तर स्नेहा मोरे या मुलगीने ऑनलाईन आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी शाळेच्या वतीने विद्यार्थिनींना भेटवस्तू देण्यात आल्या. शालेय आठवणींना उजाळा देत हसत हसत कधी डोळे पाणावणाऱ्या या कार्यक्रमाची सांगता विद्यार्थिनींनी सुजाता कांबळे यांनी मनपूर्वक आभार मानून केले. हा स्नेह मेळावा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर मैत्री, कृतज्ञता आणि शाळेच्या आठवणींना दिलेली भावनिक मानवंदना होती. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.